शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख गोपाल अरबट यांच्या कारवर गोळीबार करण्यात आल्याची घटना समोर आली असून या प्रकरणी अरबट यांच्या तक्रारीवरून पोलिसांना अज्ञात आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. अमरावतीत शिवसेनेच्या दोन जिल्हाप्रमुखांमध्ये अंतर्गत वाद असून त्यातून ही घटना घडल्याचे सांगण्यात येत आहे. अमरावती ते दर्यापूर मार्गावर पाटील धाब्यासमोर वरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत सोमवारी मध्यरात्रीनंतर ही घटना घडली.
काय नेमका गोळीबार प्रकार होता, तपास कुठपर्यंत आला?
वलगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोपाल श्रीधरराव अरबट हे राहणारे दर्यापूरचे आहेत, शिवसेना जिल्हाध्यक्ष आहेत. तर त्यांच्या गाडीवर रात्री अज्ञात इसमांनी फायरिंग केली अशी एक इन्फॉर्मेशन त्यांनी पोलिसांना दिलेली आहे. त्याच्यावरून आता गुन्हा दाखल झालेला आहे आणि ह्या घटनेचा संपूर्ण तपास अमरावती शहर पोलीसचे सर्व ब्रँचेस आणि वलगाव पोलीस स्टेशन सध्या करत आहे.
झाला.
तर ह्यामध्ये त्यांनी काही माहिती दिलेली आहे, त्यांच्या अंतर्गत वादावरून हा प्रकार झाला असावा असा त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे. त्यामध्ये सखोल तपास सध्या पोलीस करत आहे.
सर, कोणाची कोण संशयित त्यांना?
त्यांचे जे पदाधिकारी आहे त्या पदाधिकाऱ्यांशी त्यांचा वैयक्तिक काही वाद आहे असा त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे. तर त्यानुसार आता तपास पोलीस करत आहेत.